नमस्कार शेतकरी बंधू नो कृषी पर्व हो या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली बाळासामित आहे घाटनजी जात आहे ए एल ए मध्यम स्टेपला अवकाली बाराशे क्विंटलची किमान दर भेट आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये कमाल दर भेटला आहे हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्व अदरांतर भेटला आहे सातारा तीनशे रुपये त्यानंतरची बाला समिती आहे उमरडा जात आहे लोकला अवकाली दोनशे अठरा क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहा हजार सातशे रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे नव्वद रुपये आणि सर्व अदरांतर भेट आहे सातार शंभर रुपये त्यानंतरची बाळा समिती आहे देवळोरा जात जात आहे लोकं लावका आलेली तीनशे क्विंटलची किमानं भेटला आहे सात हजार रुपये कमाल दर भेटला आहे सात सातार सशे ऐंशी रुपये आणि सर्व दर भेटला आहे सातवार सहाशे रुपये त्यानंतरची समिती काटोल जात आहे लोकल अवकलेली पस्तीस क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये कमाल दर भेट आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात सर्व दर भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची समिती आहे सिंधी सेलो जात आहे मध्यम स्टेपला अवकाली दोन हजार चारशे साठ क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार सहाशे वीस रुपये आणि सर्वात सर्व दर भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासमिती अमरावती आवक आलेली साठ क्विंटलची किमान दर भेटला आहे सात हजार रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्व दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची समिती आहे सावनेर आवकाले दोन हजार शंभर क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्व आदरांतर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची समिती आहे राळेगाव आवकाले दोन हजार शंभर क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार रुपये कमालदर भेटला आहे सात हजार पाचशे पंधरा रुपये आणि सर्व आदरांतर भेटला आहे सात हजार चारशे रुपये त्यानंतरची समिती आहे घनसावंगी आवकालेले एकशे पंच्याण्णव क्विंटलची किमानर भेट आहे सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्व आदरांतर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी आवकलेल्या ऐंशी क्विंटलची दर वेट आहे सात हजार दोनशे रुपये कमाल दर आहे सात हजार पाचशे साठ रुपये आणि सर्व दर दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असता तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद